Kolhapur जिल्ह्यातील छत्तीस धरणग्रस्त वसाहत त्याचबरोबर इतर एकशे तीन प्रकल्पग्रस्त वसाहतीचं लवकरच मोजमाप होऊन त्यांनाही प्रॉपर्टी कार्डची सनद देण्यात येईल. त्याचबरोबर शहरातील प्रॉपर्टी कार्ड नसणाऱ्या सुमारे पन्नास हजार कुटुंबांनाही लवकरच प्रॉपर्टी कार्ड दिली जाणार असल्याची माहिती आमदार अमल mahadik यांनी दिली. राज्यातील पहिल्या न्यू वाडदे गावच्या मिळकत धारकांना प्रॉपर्टी कार्ड आणि सनद वाटप प्रसंगी ते बोलत होते.
करवीर तालुक्यातील न्यू वाडदे ही धरणग्रस्त वसाहत एकोणीसशे एकोणनव्वद साली गडमुडशिंगी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये वसली आहे. अशा सुमारे एकशे सहा धरणग्रस्त आणि इतर प्रकल्प वसाहती Kolhapur जिल्ह्यामध्ये आहेत. प्रकल्पग्रस्तांना हक्काचं घर, जागा मिळाली पण त्याचं प्रॉपर्टी कार्ड मिळालं नव्हतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गावठाण जमाबंदी प्रकल्प स्वामित्व योजना धोरण दोन हजार वीस साली जाहीर केलं होतं. त्यानुसार जमाबंदी आयुक्त आणि पुण्याच्या भूमी अभिलेख विभागाच्या संचालकांकडून अशा प्रकल्पग्रस्त वसाहतींचं प्रॉपर्टी कार्ड तयार करण्यासाठी नियोजन करण्यात आलं. त्याच योजनेअंतर्गत न्यू वाडदे ग्रामपंचायत हद्दीतील धरणग्रस्तांचं ड्रोनद्वारे सर्वेक्षण आणि गावठाण भूमापन करण्यात आलंय. गावठाणातील प्रत्येक मिळकतीच्या सीमा निश्चित करून त्याचे नकाशे तयार करण्यात आले. त्यानुसार गावातील दोनशे अडुसष्ट मिळकत पत्रकाच्या सनदेचं वाटप करवीर भूमी अभिलेख विभागाच्या वतीनं करण्यात आलं. दरम्यान ड्रोनद्वारे सर्वेक्षण करून मालमत्तेचं मिळकत पत्रक तयार करणारं न्यू वाडदे हे राज्यातील पहिलं गाव ठरलंय. Kolhapur जिल्ह्यातील छत्तीस धरणग्रस्त वसाहतीसह सुमारे एकशे सहा प्रकल्पग्रस्त वसाहतीची लवकरच ड्रोनद्वारे मोजणी होऊन त्या कुटुंबांनाही सनद वाटप करण्यात येईल. त्याचबरोबर दक्षिण मतदारसंघांतर्गत Kolhapur शहरातील प्रॉपर्टी कार्ड नसणाऱ्या पन्नास हजार कुटुंबांना स्वामित्व योजनेतून लवकरात लवकर प्रॉपर्टी कार्ड देण्यात येईल, अशी माहिती आमदार अमल mahadik यांनी दिली. न्यू वाडदे ग्रामपंचायत हद्दीतील चव्हाणवाडी आणि कुर्ले वसाहत यांचंही सर्वेक्षण करून इथल्या नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड मिळावं, त्यासाठी लागणाऱ्या निधीची तरतूद लवकरच करण्यात येईल, असंही यावेळी आमदार mahadik यांनी स्पष्ट केलं. अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, भूमी अभिलेख विभागाचे जिल्हा अधीक्षक शिवाजी भोसले, पुनर्वसन अधिकारी वर्षाताई शिंगण, करवीर तालुका भूमी अभिलेख अधीक्षक किरण माने, छत्रपती राजाराम साखर कारखान्याचे संचालक तानाजी पाटील यांनी मनोगतं व्यक्त केली. या कार्यक्रमाला गटनेते धाकू शिंदे, बाळासाहेब शिंदे, मधुकर पताडे, सागर माने, नामदेव काटकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.